नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज दिवस दुसरा गणेश चतुर्थीचा. तो आज आपण रांगोळीऐवजी फुलांनी आपण रांगोळी काढूया. सो सगळ्यांनी जे आपण गणपतीला बसवल्यानंतर किंवा देवाला वाहिलेली फुले असतात ते फुलं घ्यायचे आणि ते दुसऱ्या दिवशी, आता ह्या सीझनमध्ये म्हणजे मान्सून सीझनमध्ये शक्यतो सुकत नाहीत, ती फुलं टाकण्याऐवजी ना त्याच फुलांची एक सुंदर रांगोळी बनवू शकते. हे तुम्ही बघता आहात की त्याचे पाठीमागचे देठ काढायचा आणि ते छान पद्धतीने फुलांच्या गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचा. मी ह्यामध्ये शेवंती, पिवळा शेवंती, पांढरी शेवंती आणि गुलाब आणि आंब्याच्या पानांची उपयोग करून, आणि त्याचबरोबर आता याच्यानंतर आपण गणेशांची सुद्धा प्रतिमा काढणार आहोत. सो अगदी करायला ही सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. कात्रीच्या साहाय्याने आंब्याच्या पानांना एक लटकनसारखे किंवा तुम्ही जसे बघाल तसे दिसेल तुम्हाला. श्री गणेशांचं सोंडही ह्यामध्ये दिसू शकते, पण मी याच्यामध्ये दोन्हीचाही म्हणजे लटकनसारखं पण त्याचा उपयोग केला आहे आणि बघण्यामध्ये ते श्री गणेशांचं सोंड असल्यासारखंही दिसतंय. सो ज्याच्या त्याच्या दृष्टिकोनाने ते दिसेल. सो मला तरी हे करायला खूप आवडलं आणि मजा आली. आता आपण वळूया गणेशांची जी प्रतिमा आहे ते करायचं आहे आपल्याला. तीन मोठे आंब्याची पाने घ्यायचेत, ज्याला एक कर्वमध्ये लयकारमध्ये वळण असेल त्या त्या पद्धतीचे घ्यायचेत आणि स्टेपलरच्या पिनाने त्याला तिन्हीला पण तुऱ्यासारखे फिक्स करून घ्यायचे. त्यानंतर शेवंतीचे, पांढऱ्या शेवंतीचे फुलं घ्यायचेत, जे मोठ्यांपासून लहानांपर्यंत 7 मोजून 7 फुलं इथे मी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक आंब्याची पान घ्यायचे, त्याला खालून त्रिकोण आकारामध्ये ना, कारण समोर सोंडचा आकार येण्यासाठी ना त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे आणि तिथे त्याला फिक्स करायचं आहे, तिथे लावायचं आहे. त्यानंतर सोंडमध्ये तिथे गुलाब मी ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण वळूया गणेशांची भुया आणि डोळे हे मी शेवंतीच्या देठापासून बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर विभूतीचे जे 3 पट्टे आहेत ते सुद्धा मी त्याच शेवंतीच्या दांड्यापासून बनवलेले आहेत. सो तुम्ही बघू शकता. आणि शेवंतीचं जे देठ आहे ते मी इथे डोळ्याचा म्हणजे आपले बुबुळ असतो ना त्याच्यासाठी उपयोग यूज केलेला आहे मी.
सो थोडासा त्याला हाताने शेप द्यावा लागेल किंवा तुम्ही एक पेन्सिलच्या साह्याने त्या देठांना ना म्हणजे पूर्णपणे तुम्ही थोडासा त्याला असं ओढून घेतला ना, मोल्ड केला तर ते बरोबर एक कर्व शेपमध्ये ते आकारामध्ये हे होऊ शकतो. तर हे आपलं गणपती बनून तयार आहे. बघू शकता किती सुरेख आणि सुंदर दिसतोय. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, दिसायला जितकं सोपं दिसतंय करायला पण तेवढेच एफर्ट लागतात आणि प्रत्येक एक आर्ट हे आर्ट म्हणूनच बघायला हवं, कारण आर्टला एफर्ट्स खूप लागतात आणि त्याचबरोबर पॅशननी जर केलं तर आणखीन जास्त आवडीचं हे काम पॅशनेटली केलं तर जास्त म्हणजे आनंद मिळतो त्यामध्ये. हे बघा, गणपतीचं मी दंत एक साईडचा दंत काढलेला आहे आंब्याच्या पानाने आणि त्यानंतर त्याचं कर्णसुद्धा काढलेलं आहे. सो ते स्किप झाला. हे पहा, हळदी कुंकू वाहून एंट्रन्सला ते पूर्ण करायचं आहे म्हणून मी त्याच्यासाठी हळदी कुंकूसाठी मी छोटी छोटी पांढरी फुलं मी पांढऱ्या रांगोळीने काढल्या व त्यावर हळदी आणि कुंकू वाहिलेली आहे. हे आपलं एंट्रन्सचा border रांगोळी एकदम सुंदर अशा स्वरूपात दिसत आहे, तुम्ही सगळे बघू शकता. मित्रांनो, मला रोजच्या रोज काढणं पॉसिबल होत नाही आहे, कारण मला 3 वर्षाचा लहान मुलगा असल्याकारणाने. सो मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ काढून अपलोड करत आहे आणि शक्य होईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करत आहे. ते लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे एका हाताने शूट करणं आणि एका हाताने काढणं थोडंसं टफ जात होता. सो तरीही मी प्रयत्न केला. त्याचबरोबर मी एक कविता म्हणू इच्छिते. ही कविता सर्व आईंसाठी आहे. आईचे मंत्रिमंडळ. आई जेव्हा मुलांना आंघोळ घालते तेव्हा ती आरोग्यमंत्री असते. आई जेव्हा ती मुलांना शाळेत पाठवते तेव्हा ती शिक्षणमंत्री असते. आई जेव्हा गृहिणीची कामे करते तेव्हा ती गृहमंत्री असते. आई जेव्हा रोज संध्याकाळी ती मुलांना गोष्टी सांगते तेव्हा ती सांस्कृतिक मंत्री असते. जेव्हा ती 1 ते 30 तारखेपर्यंत आर्थिक मेळ घालते तेव्हा ती असते आर्थिक मंत्री. जेव्हा आई वडिलांपासून ते घरातील सर्वांवर हुकूमत चालवते तेव्हा ती असते मुख्यमंत्री. व्हिडिओ आणि कविता आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.